संग्रामाच्या दिनाच्या निमित्तानं मी संपूर्ण माझ्या लातूर जिल्हावासियांना आणि मराठवाड्यातील सर्वच माझ्या बंधू भगिनी, वडीलधारी सगळ्यांना मनापासून आजच्या या दिनाच्या शुभेच्छा देतो. हा आपल्या सर्वांच्या दिशा दृष्टीनं अभिमानाचा दिवस आहे. ज्या स्वातंत्र्य सेनानींनी आपलं बलिदान दिलं, त्यावेळेला ज्यांच्यावर निजामाच्या राजवटीमध्ये अत्याचार झाले, त्यांचं बलिदान, त्याग त्यांनी सोसलेल्या आपल्यासाठी किंवा महाराष्ट्र एक व्हावा, देशामध्ये संपूर्ण जे काही वेगवेगळे राज्य होते ती राहू नयेत म्हणून जे काही त्यांनी मराठवाडा मुक्तीसंग्रामामध्ये योगदान दिलं, याची ओळख, जाणीव आपण या दिनाच्या निमित्तानं कायम ठेवली पाहिजे. आणि हे निजामाच्या दोनशे वर्षापेक्षा पण जास्त याच्या राजवटीतनं मराठवाडा मुक्त होऊन हा भारतामध्ये संपूर्ण हा परिसर जो आहे तो खऱ्या अर्थानं मला वाटतं तेरा महिन्यानंतर या विभागाला स्वातंत्र्य खऱ्या अर्थानं मिळालं. हा दिवस आपल्या दृष्टीनं फार महत्त्वाचा, अभिमानाचा आणि ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्यांचं स्मरण करण्याचं आहे. मी परत एकदा सर्व स्वातंत्र्य सेनानी हुतात्मे जे झाले या सगळ्यांना माझ्या वतीनं अभिवादन करतो, प्रशासनाच्या वतीनं अभिवादन करतो आणि माझ्या सर्व मराठवाड्यातील बंधू भगिनींना आजच्या दिनाच्या शुभेच्छा देतो.
लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे.
कुणबी कुणबी प्रमाणपत्र तुम्ही वाटप केलेलं आहे. द- दोन दोघ जण कोर्टामध्ये गेलेले आहेत. जर त्या कोर्टाचा जर निर्णय आला आणि ती जर रद्द दाखल झालं तर ह्या लोकांची फसवणूक होणार नाही का?
नाही नाही नाही.
जो मधला जो निर्णय आत्ता जो राज्य सरकारनं घेतला आहे, हा निर्णय घेत असताना हैदराबाद गॅझेटचा जो विषय आहे, ह्या सगळं कायदेशीर गोष्टी तपासून, विचार करून कायदेशीर ह्याच्यावर काय होऊ शकतं पुढं, सगळ्या बाजू बघून आपण हैदराबाद गॅझेटवरनं ही कुणबी प्रमाणपत्र जी योग्य लोक आहेत ज्यांच्याकडं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जी लागणारी सर्व कागदपत्र आहेत अशांनाच ही मिळावीत, अशा दृष्टीनं आपण हा निर्णय घेतलेला आहे किंवा तो जी आर काढलेला आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये
एक एक मिनिट एक मिनिट आता ह्या पलीकडं शेवटी कोर्टात जायचा अधिकार सगळ्यांना आहे. आपण कोणालाही कोर्टात जाण्यापासनं अडवू शकत नाही की ते हक्क आहे प्रत्येकाचा. याच्यावर कोर्टानं पण म्हणजे कोर्टात गेल्यानंतर कोर्टानं पण ह्या जी आरला काही स्टे कुठेही दिलेला नाही आणि शासन आपली बाजू कोर्टामध्ये नक्की या बाबतीमध्ये मांडल आणि आम्हाला खात्री आहे, म्हणजे आपण जरी हा प्रश्न विचारला असला तरी आम्हाला शासन म्हणून खात्री आहे की कोर्टामध्ये कुठलाही या बाबतीच्या विरोधामध्ये निकाल होणार नाही.
मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे लातूर जिल्ह्यामध्ये.
नाही, पाऊस
ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करताय मुख्यमंत्री सुद्धा मराठवाड्यामध्ये आहे.
नाही, आज आता मुख्यमंत्री स्वतः मराठवाड्यात आहेत आणि लातूर किंवा मराठवाड्यात पावसाचं जे गेल्या मला वाटतं एक पंधरा दिवसामध्ये जे काही, कारण मी मला आठवते मी ज्यावेळेला पंधरा ऑगस्टला आलो त्यावेळेला कलेक्टर मॅडमनीच आमचे जे धरणांबद्दल झालं होतं त्यावेळेला पन्नास साठ टक्क्यावरच आपली धरणं होती आणि त्याच्यानंतर मला वाटतं दोन ते तीन दिवसाच्या पावसातच धरणं सगळीच लातूर जिल्ह्यातली ओव्हरफ्लो होऊन पूर सदृश्य परिस्थिती सगळीकडं निर्माण झाली. आता स आपले पंचनामे पहिल्या टप्प्यातले आपण केले, नंतरचे केले, आता परत दोन दिवसामध्ये ऑरेंज अलर्ट दिला आहे. कालसुद्धा मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. मला वाटतं काही ठिकाणी काल जळकोटला दुर्दैवानं दोघा तिघांचा मृत्यू पण झाला. आणि आता थोडे एकच आहे की हे ओला दुष्काळ जाहीर व्हावा ही मागणी सगळीकडनं येते, त्याबद्दल मुख्यमंत्री आणि शासन स्तरावर निर्णय होईल. पण जिल्हा म्हणून जे आहेत आमची आमचा प्रयत्न हाच आहे किंवा ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना योग्य त्यांचे सर्वे झाले पाहिजेत, योग्य पद्धतीनं त्यांना मग त्यांची शेती असेल, जमीन खरवडून गेली असेल तर त्याचे पैसे असतील, पिकाचं नुकसान असेल, या सगळ्याचं जे घरं पडली असतील, शासकीय जे काय मग शाळा दवाखाने ह्याचं काय नुकसान झालं असेल त्या सगळ्याचे म्हणजे योग्य पद्धतीनं मोबदला मिळावा. पण आजसुद्धा पावसाचं पडायचं किंवा पावसाचं वातावरण आहेच, थोडं अंतिम आकडा किंवा अंतिम किती क्षेत्र बाधित झालं आहे, काय झालं आहे हे येण्यासाठी थोडं प्रशासनाला पाऊस जोपर्यंत बऱ्यापैकी उघडत नाही तोपर्यंत आपण अंतिम ह्याच्यावर प्रशासन येऊ शकत नाही, ही अडचण आहे.
सर.